तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी आणलेला आहे तुमच्यासाठी fully furnished resale 3.5 BHK row bungalow, जो की आहे नाशिकमधील जत्रा हॉटेल परिसरात. शिवकृपा स्वीटच्या पाठीमागच्या बाजूला वृंदावन नगरमध्ये आहे आपला आजचा हा 3 BHK खूप सुंदर रो बंगलो आहे. आज आपण हा पूर्ण बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला सांगेल व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या रिपोर्टची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी हा 1700 स्क्वेअर फीटचा 3 BHK आहे, जो की 150 वाराच्या प्लॉटमध्ये कन्स्ट्रक्ट केलेला आहे. सेपरेट 7/12 आपल्याला या रो बंगलोचा मिळणार आहे. लोकेशन बद्दल बोलायचं झालं तर सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या या रो बंगलो जवळच मिळत आहेत, ज्यामध्ये डीमार्ट आहे, स्कूल आहे, कॉलेज आहेत, मार्केट, या सर्व गोष्टी तुम्हाला अगदी हाकीच्या अंतरावर आहेत, म्हणजे 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरच सर्व गोष्टी आहेत. बाकी आपण या रो बंगलो एलिव्हेशन बघू शकतो, सुंदरसं एलिव्हेशन आहे. आणि सुरुवातीला असणार आहे आपली ही स्पेशियस पार्किंग, जी की तुम्हाला पूर्णपणे इथे कव्हर करून दिलेली आहे. बाकी तुमच्या पार्किंग मध्येच इथे तुम्हाला एक नळाचे कनेक्शन मिळत आहेत, ज्यामध्ये कॉर्पोरेशनचं कनेक्शन सुद्धा असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर, जो की वास्तूप्रमाणे मिळणार आहे आपल्याला पश्चिम दिशेला. इथे आपल्याला हे सेफ्टी डोअर सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा आहे आपला प्रशस्त असा लिव्हिंग एरिया, जो की मिळतोय तुम्हाला 12.5 फूट बाय 15 फुटाच्या साईज मध्ये फुल्ली फर्निश आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो आपल्या जिन्याच्या खाली देखील इथे आपल्याला हे कवर्स करून दिलेले आहे स्टोरेजसाठी. त्यासोबतच आपल्याला इथे 5 सीटरचा सोफा सेट देखील बघायला मिळतोय, लक्झरियस सोफा सेट मिळतोय. आणि बाकी तुम्हाला मिळणार आहे एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग देखील. आणि ह्या ठिकाणी असणार आहे आपलं वॉशरूमचा एरिया, ज्यामध्ये टॉयलेट आणि बाथरूम दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहे. 3 BHK मध्ये आपला टॉयलेट आणि बाथरूम खूप कमी ठिकाणी सेपरेट बघायला मिळतात, पण आपल्याला ह्या बंगलोमध्ये मिळत आहेत. इथे तुमचं इंडियन टॉयलेट आहे आणि या ठिकाणी असणार आहे आपलं बाथरूम. आणि या ठिकाणी असणार आहे तुमचा डायनिंग एरिया, ज्या ठिकाणी 8 सीटर डायनिंग एरिया एकदम प्रॉपर बसतोय. इथे एक सर्व्हिस विंडो देखील प्रोव्हाइड केलेली आहे किचनसाठी आणि त्यासोबतच वरती आपल्याला मिळणार आहे लॉफ्ट आणि त्यामध्ये देखील आपल्याला इथे कॅबिनेट्स प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि हा आहे तुमचा किचनचा एरिया. साईज मिळते 12.5 फूट बाय 9 फुटाची फुल्ली फर्निश किचन आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे किचन ट्रॉली प्रोव्हाइड केली आहे आणि त्यासोबत इथे देखील वरती कॅबिनेट्स देण्यात आलेले आहे. डबल नळाचं कनेक्शन आहे, एक कॉर्पोरेशनच्या नळाचं कनेक्शन सुद्धा असणार आहे. आणि किचन एरियाच्या पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपला ड्राय एरिया.
आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी इथे देखील आपल्याला डबल डोअर प्रोव्हाइड केलेला आहे सेफ्टीसाठी. हा तुमचा मेन वुडन डोअर आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपला फॅब्रिकेटेड सेफ्टी डोअर सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी तुमचा हा ड्राय एरिया देखील पूर्णपणे इथे फॅब्रिकेशन मध्ये कव्हर करून दिलेला आहे. आणि तुमच्या या ड्राय एरियामध्ये इथे तुम्हाला मिळणार आहे 5000 लिटरचं वॉटर स्टोरेज, जे की अंडरग्राउंड आहे. आणि त्यासोबतच वरती देखील RCC tank मिळणार आहे, जी देखील 5000 लिटरची असणार आहे. इलेक्ट्रिक, प्लंबिंग सर्व कनेक्शन मिळत आहे तुमच्या या ड्राय एरियामध्ये. तर असा हा संपूर्ण आपला हा ग्राउंड फ्लोअर आहे. आता वरती आहेत आपले अजून 3 बेडरूम, ते देखील बघूया. चला, आपल्या रो बंगलो मध्ये आपल्याला जिना हा ग्राउंड पासून जवळच्या टेरेस पर्यंत पूर्ण RCC provide केलेला आहे. साईडला आपल्या एसीची रेलिंग मिळते आणि थ्रेड आणि रायझरसाठी दोघही ठिकाणी आपल्याला इथे ग्रॅनाइट बघायला मिळतो. बाकी जिन्याच्या खाली तरी इथे आपल्याला हे फर्निचर मिळणारच आहे. आता वर देखील बघूया. आणि हा आहे आपला पहिला बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय 12.5 फूट बाय 12 फुटाच्या साईज मध्ये. यामध्ये आपल्याला मिळणार आहे कबर्ड्स, त्यासोबतच ड्रेसिंग टेबल. या पूर्ण एरियामध्ये देखील आपल्याला सुंदरशी लाईट बघायला मिळते. बाकी वरती असणार आहे तुमचा लॉफ्ट, तिथे देखील आपल्याला इथे कबर्ड्स प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या या बेडरूम मध्ये सुद्धा इथे सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाईट फिटिंग करून दिलेली आहे. आणि त्यानंतर तुमच्या या बेडला अटॅच असणार आहे तुमची ही बाल्कनी, ज्या ठिकाणी देखील आपल्याला डबल डोअर मिळतोय. हा मेन वुडन डोअर आहे, त्यासोबतच इथे देखील आपला हा फॅब्रिकेटेड सेफ्टी डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी तुमची ही बाल्कनी देखील पूर्णपणे कव्हर करून दिलेली आहे. आणि या ठिकाणी असणार आहे आपलं सेकंड कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोड या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा आहे आपला चिल्ड्रन बेडरूम, जो की तुम्हाला मिळतोय 12.5 फूट बाय 9 फुटाच्या साईज मध्ये. हा बेडरूम तुम्हाला सुंदर आकर्षक बनवून दिलेला आहे लहान मुलांच्या दृष्टीने, ज्यामध्ये इथे आपल्याला हे कॅबिनेट्स प्रोव्हाइड करून दिलेले आहेत, वरती कबर्ड्स देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबत सुंदरसे ड्रॉइंग देखील आपल्याला या वॉलवर इथे बघायला मिळतात. बाकी तुम्हाला या बेडरूम मध्ये सुद्धा इथे डबल स्विच देण्यात आलेला आहे, तसं प्रत्येक रूम मध्ये देण्यात आलेले आहे. आणि तुमच्या या बेडरूम मध्ये आणि पॅरेंट्स रूम मध्ये मिडलला विंडो देखील प्रोव्हाइड केलेली आहे. तर असं झाला तुमचा हा चिल्ड्रन बेडरूम. आणि यानंतर आहे आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम. आणि हा आहे आपला तिसरा बेडरूम. साईज बघायला मिळते 12.5 फूट बाय 9 फुटाची. या बेडरूम मध्ये देखील आपल्याला इथे लॉक दिलेला आहे आणि लॉक सोबत इथे एक कबर्ड्स प्रोव्हाइड केलेले आहे. बाकी या ठिकाणी एक विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश हा बॅक साइडनी आपल्या या बेडरूम मध्ये मिळणार आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा Row house. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला, आणि हा असणार आहे तुमचा टेरेस, ज्या ठिकाणी ते आपल्या वॉटरप्रूफिंगसाठी केमिकल कोटाई करून दिलेली आहे. त्यासोबतच वरती मिळणार आहे आपल्याला ही RCC water tank. तर असा आहे संपूर्ण आपला हा 3.5 BHK row bungalow, जो की आहे जत्रा हॉटेल जवळ शिवकृपा स्वीटच्या पाठीमागच्या बाजूला वृंदावन नगरमध्ये. 1700 स्क्वेअर फीटचा बिल्टअप एरिया आहे आणि 150 वाराचा हा संपूर्ण प्लॉट असणार आहे आणि प्राइसिंग असणार आहे ₹53 लाख. तुम्हाला जर हा Row house आवडला असेल, या Row house व्हिजिट करायची असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा, सर्व डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. तर असा आहे संपूर्ण आपला हा रो बंगलो. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.